ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या नाकावर पाय दिलाय आणि धावणारी मुंबई थांबवली आहे, त्याच पद्धतीनं शेतकरी कर्जमुक्तीसाठी शेतकरी मुंबईत जाणार आहेत का, त्या संदर्भात काही नियोजन आहे का, त्याची तारीख ठरली आहे का आणि शेतकरी कर्जमुक्तीचा लढा कुठपर्यंत आला याच्यावर थोडक्यात बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपण अनेक दिवसांपासून शेतकरी कर्जमुक्तीचा लढा लढतो आहोत. त्याच्यामध्ये सन्माननीय bachchu kadu असतील, शेतकरी संघटना असेल किंवा इतर शेतकरी संघटना असतील, हे सगळे लोक एकत्र येतात. उपोषण झाले, आंदोलन झाले, मोर्चे झाले, परंतु सरकार आश्वासनाच्या गाजराशिवाय दुसरं काही द्यायला तयार नाही. आता मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनामध्ये तांत्रिक गोष्टी आहेत, संविधानिक गोष्टी आहेत, कायद्याच्या अडचणी आहेत, परंतु कर्जमुक्तीला कुठल्याही प्रकारच्या अडचणी नसणार आहे. आणि त्या प्रमाणात, त्या तुलनेत जर का आपण मुंबईमध्ये गेलो तर आपण कर्जमाफी नाही, आपण सातबारा कोरा नाही, तर कर्जमुक्ती घेऊनच बाहेर पडू, हा मी तुम्हाला विश्वास देतो. आणि त्याच पद्धतीनं आंदोलनाची तयारी झाली आहे. 25 ऑगस्टला सन्माननीय bachchu kadu यांनी शेतकरी हक्क बैठकीचं आयोजन छत्रपती संभाजीनगरला केलं होतं. त्या ठिकाणी ती बैठक संपन्न झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सर्व शेतकरी संघटना ज्यांना ज्यांना बोलवलं होतं ते आल्या, ज्यांना ज्यांना वाटतंय कर्जमुक्ती व्हावी ते सगळेजण आले. आणि त्याच्यामध्ये माजी मंत्री आहेत, माजी खासदार आहेत, माजी आमदार आहेत आणि एक चांगली टीम सर्व संघटनांची मिळून आहे. आणि त्यांच्या माध्यमातून लिहून घ्या तारीख 28 ऑक्टोबर 2025 ला karjmukti आंदोलनाचं रणशिंग आपल्याला फुकायचं आहे आणि ते मुंबईतून फुकायचं आहे. आता तो एल्गार होणार तो मुंबईमध्ये होणार, सत्याग्रह होणार तो मुंबईमध्ये होणार, जे काय होणार ते मुंबईमध्ये होणार. सरकारच्या नाकावर टिचून आपल्याला कर्जमुक्ती घ्यायची आहे. आता या आंदोलनामध्ये कोण कोण आहेत ते आपण जाणून घेऊयात. तत्पूर्वी सरकारने जी कर्जमुक्तीसाठी समिती नेमली ती बोलाची भात आणि बोलाचाच कडी आहे, कारण की त्याला अजून त्या समितीला अध्यक्षच नाही. मला सांगा, मुख्यमंत्रीच नसेल तर त्या कॅबिनेटचा काय अर्थ, त्या पद्धतीनं श्वास नसेल तर त्या प्राणाचा काय अर्थ, तशाच पद्धतीनं एखाद्या समितीला अध्यक्ष नसेल तर त्या समितीचा काय अध्यक्ष. याच्यावरनं सरकार किती शेतकऱ्यांच्या बद्दल उदासीन आहे हे आपल्याला त्या ठिकाणी स्पष्ट होतं. आपण जाणून घेऊयात. bachchu kadu हे प्रहार संघटनेचे अध्यक्ष आहेत. थोडक्यात काय म्हणायला गेलं तर ते या आंदोलनाचं नियोजन करतायत आणि त्यांचे ते 4 वेळेस आमदार आहेत आणि आक्रमक शेतकरी आंदोलक आहेत. त्याच्यानंतरचे आहेत raju shetty, जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत, माजी आमदार आहेत, माजी खासदार आहेत आणि आंदोलनातून पुढे आलेले शेतकरी चळवळीतले नेते आहेत. माननीय अनिल घनवट साहेब आहेत, जे की 3 कायदे आणले होते भारत सरकारनं, त्या कायद्यामध्ये अभ्यास करण्यासाठी ज्यांची निवड झाली होती असे अनिल घनवट साहेब आहेत, जे स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष आहेत, ते सुद्धा या लढ्यामध्ये सहभागी आहेत. म्हणजे अर्थात शेतकरी संघटना आहे, स्वतंत्र भारत पक्ष याच्यामध्ये सहभागी आहे.
युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले ज्यांचा स्वराज्य पक्ष आहे, जे माजी खासदार आहेत आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांचे, छत्रपती शाहू महाराजांचे थेट वंशज आहेत, ते सुद्धा या कर्जमुक्तीच्या लढ्यामध्ये सहभागी आहेत. डॉक्टर ajit navale हे शेतकरी आंदोलक आहेत, शेतकरी नेते आहेत आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ते नेते आहेत. म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सुद्धा आपल्यासोबत याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर कैलास पाटील हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आहेत आणि ते ज्या अर्थाने याच्यामध्ये आहेत त्या अर्थाने शिवसेना सुद्धा आपल्या सोबत आहे. महादेव जानकर हे माजी मंत्री आहेत, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि ते सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. राजेशजी टोपे जे माजी मंत्री आहेत, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, ते सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहेत. काँग्रेस सुद्धा याच्यामध्ये लवकरच सहभागी होणार आहे. याच्या माध्यमातून सर्व शेतकरी संघटना आणि अजून होते, अजून बरीचशी यादी आहे, सगळ्यांची नावं घेणे या व्हिडिओमध्ये शक्य नाही, अजून मोठी यादी आहे. हे सगळेजण आपल्या सोबत आहेत, हे सगळेजण एकत्रित लढणार आहेत आणि या सगळ्यांनी एकत्रित येऊन मुंबईला धडकायचं आहे 28 ऑक्टोबर. अभी नहीं तो कभी नहीं. सरकारला घाम फोडायचा, एकदा शेतकऱ्यांसाठी मुंबई बंद पडलेली बघायची आहे. ज्या पद्धतीनं bachchu kadu या सगळ्यांमध्ये पुढाकार घेत आहेत त्या पद्धतीनं इतर संघटनांनी सुद्धा पुढाकार घेऊन शेतकरी हक्क परिषदा गावोगाव घेतल्या पाहिजेत, त्यातून शेतकऱ्यांची जनजागृती झाली पाहिजेत, त्यांना एक विश्वास दिला पाहिजेत की आंदोलन मॅनेज होणार नाहीये, सर्व संघटना म्हणून मिळून आहे आणि ते मुंबईमध्ये होणार आहे, चर्चा समोरासमोर होणार आहे. या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना अवगत करून त्यांना सांगणं गरजेचं आहे. माझ्यासारखे तरुण आंदोलक सुद्धा कायमस्वरूपी मुंबईमध्ये कर्जमुक्तीच्या आंदोलनाच्या पहिल्या दिवशीपासून त्याचा समारोप होईपर्यंत हजर असणार आहेत. त्यामुळे याविषयी काही दुमत नाहीये. आपण सगळे आहोत. तरण्या बाण शेतकऱ्यांच्या पोरांनी या पक्षांची गुलामी केल्यापेक्षा, त्यांच्या चतरंजा आणि त्यांच्या चटया उचलल्यापेक्षा या बापाच्या घामाच्या धामाईसाठी समोर येणं गरजेचं आहे. तुम्ही येणार आहात का? तुम्ही उत्स्फूर्तपणे सहभाग घेणार आहात का? ज्या पद्धतीनं मराठा आंदोलक तिथली रोजीरोटी, तिथली भाजी भाकरी बंद केली तर घरून भाजी भाकरी द्यायला लागले. आपल्यावर तशी वेळ येऊ शकते आपण जर मोठ्या संख्येने निर्माण झालो तर. आपल्या बाबतीत त्यांना जसे तांत्रिक किंवा संवैधानिक आडेवेडे घ्यावं लागतात तसे आपल्या बाबतीत काहीच विषय नाहीये. सरकारला सरळ कर्जमुक्तीची घोषणा करायची आहे, GR काढायचा आहे, शेतकऱ्यांचं कर्ज सातबारा कोरा करायचा आहे, निर्णय घ्यायचा आहे, आपण तिथून उठून येणार आहोत. या संदर्भात आपल्या अनेक MSP वर 20% अनुदान अशा वेगवेगळ्या मागण्या आहेत. त्या सगळ्या मागण्यांसाठी आपण सगळे लढेंगे, भिडेंगे, कटेंगे, लेकिन मागं नहीं हटेंगे अशी भूमिका आपल्याला घ्यायची आहे. आणि आता मुंबईला आगेकूच करायचं आहे 28 ऑक्टोबरला. कर्जमुक्तीच्या लढ्यासाठी प्रत्येक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.